नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरती परीक्षा दोन हजार चोवीस याची जी जाहिरात आली होती त्याच्या काही परीक्षा मागं आपल्या जानेवारीमध्ये झालेल्या आहे आणि काही परीक्षा आता या फेब्रुवारीमध्ये होत आहे आणि काही परीक्षा आपल्या अजून बाकी आहे. तर त्या परीक्षा कधी होईल मी हे तुम्हाला सांगणार आहे, काही तारखांविषयी त्याच्याविषयी काही माहिती देणार आहे आणि परत अजून ह्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या परीक्षा होत आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर ही जाहीर सूचना आपल्याला समोर आलेली आहे ती कालच्या वीस तारखेला. तर बघू शकतो तुम्ही, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम ऑपरेटर, ग्रंथपाल सहाय्यक या पदांची परीक्षा आपली आता आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचे प्रवेशपत्र हे विद्यार्थ्यांना उपलब्ध पण झालेले आहे. Tribal Maharashtra dot G O इथं लिंक उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर इथं बघू शकता, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामॅन कम प्रो प्रोजेक्ट ऑपरेटर यांचा सकाळ सत्रामध्ये पेपर होणार आहे आणि दुपार सत्रामध्ये ग्रंथपाल व सहाय्यक ग्रंथपाल यांचा पेपर होणार आहे. सुरुवातीला हा पेपर त्यांनी एकाच शिफ्टमध्ये ठेवलेला होता, पण नंतर याच्यामध्ये त्यांनी बदल का केला आणि याचा पेपर त्यांनी दोन सत्रामध्ये केला, कारण यांचा दोन्हीचा पण परीक्षा पॅटर्न हा वेगवेगळा आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या शिफ्टमध्ये चेंजेस केलेले आहे दोन्हींचे पण. तर अशा पद्धतीनं हे एक आपलं वेळापत्रक आता जाहीर केलेलं आहे आदिवासी विकास विभागानं. आणि आता पुढील परीक्षा ह्या कधी होईल हे मी त्याच्याविषयी तुम्हाला काय माहिती सांगणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपलं हे गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, संशोधन सहाय्यक अशा पद्धतीनं आपल्या जवळजवळ पंधरा आणि दोन सतरा संवर्गासाठी आपल्याला हे त्यांनी जाहीर केलेलं होतं वेळापत्रक. बाकी जवळजवळ पंधरा संवर्गासाठी सेम होता, पण काही ठिकाणी क्वेश्चन प म्हणजे साठ मिनटात होते पेपर. हे लघुटंकलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यांचा पेपर त्यांनी पहिले घेतलेला आहे. आता आपलं हे प्रयोगशाळा आहे, कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर यांचा पण पेपर होणार आहे आणि ग्रंथपाल व सहाय्यक ग्रंथपाल यांचा पण पेपर होणार आहे. राहिले आपले दहा जवळजवळ संवर्गांचे अजून पण पेपर बाकी आहे, ज्याच्यामध्ये गृहपाल पुरुष, गृहपाल स्त्री, संशोधन सहाय्यक अशा पद्धतीने भरपूर पेपर बाकी आहे आपले. तर ते पेपर कधी होतील याच्याविषयी मी तुम्हाला तारखांनिशी काही अपडेट देणार आहे आणि समोरच्या काही परीक्षा होणार आहे त्याच्याविषयी पण मी माहिती तुम्हाला याच्यामध्ये कळवणार आहे. जसं की आपल्या समोरील असं काही समाज कल्याण विभागाची भरती असेल, काही एस बी I clerk ची ज्याची तेरा हजार जागांसाठी भरपूर मोठी अशी जाहिरात आलेली होती खूप दिवसानंतर, त्याची परीक्षा होणार असेल. परत आपलं अंगणवाडी पर्यवेक्षका त्याचे पण काही पेपर आहे, त्याच्यामुळं भरपूर पेपर आपले समोर पण आहे. तर त्याच्याविषयी जसं की आता तुम्ही बघू शकता तिथं चार मार्च, पाच मार्च, सहा मार्च, सात मार्च अशा पद्धतीने पेपर इथं कंडक्ट करण्यात आलेले आहे आपले समाज कल्याण विभागाचे. तर याच्यामध्ये फक्त आपल्याला आठ नऊ तारीख हे रिकामी आणि आता जवळजवळ आपलं पेपर जो होणार आहे ते चोवीस तारखेला पेपर होणार आहे आपला याचा आदिवासी विकास विभागाचा. आणि त्याच्यानंतर सलग आपल्याला चार पाच दिवस आपले अंगणवाडी पर्यवेक्षिका याचे पेपर होणार आहे. तर त्याच्या पेपर होत असल्यामुळे आपल्याला जवळजवळ फेब्रुवारीमध्ये फक्त एकच दिवस रिकामा भेटत आहे, तो म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी आपल्याला रिकाम भेटत आहे. त्याच्यानंतर सलग आपल्याला एक मार्च भेटणार आहे आणि त्याच्यानंतर अजून तीन मार्च भेटणार आहे. पण त्या पेपरला म्हणजे त्या वेळेमध्ये ते पेपर घेतील का नाही याची काही शक्यता वाटत नाही, कारण जवळजवळ त्यांना पंधरा दिवस अगोदर त्यांचं स्वतःचंच म्हणणं आहे आपल्याला कळवण्यात येईल का बाबा तुमचा पेपर आहे समोर. पण आपण पंधरा दिवस सोडून नाही, आता दहा दिवस अगोदर पण आपल्याला ते सांगू शकतं, कारण याच्यावरून समोर आलेलं आपले कॅमेरामॅन, प्रोजेक्ट ऑपरेटर, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल यांच्या परीक्षा घेण्यावरून असं लक्षात येतं आपल्या. त्याच्यामुळं आपण पूर्णपणे तयारीत असलं पाहिजे. आणि जरी नाही झाला पेपर तर मला वाटत नाही की एप्रिलमध्ये पेपर जाईल, मार्चमध्ये फिक्स आपले पेपर होऊन जाणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता अकरा तारीख असेल, बारा तारीख, त्याच्यानंतर आपल्याला जवळजवळ चार पाच दिवस हेमध्ये मिळत आहे. पण याच्यामध्ये असं आहे की काही तारखेला यांचे याचे पण पेपर ठेवण्यात आले त्यांनी एस बी आय क्लर्कचे, म्हणजे प्रत्येक रविवार आणि सॅटर्डे असं तुम्ही धरू शकता की बाबा तिथं जवळजवळ याचे पेपर होणार आहे. सोळा तारखेला मला वाटतं एस बी आय क्लर्कचा आहे, चोवीस तारखेला पण आहे आणि सुरुवातीला पण आठ तारखेला काय पेपर आहे त्यांचा. म्हणजे अशा पद्धतीनं काही त्यांचे पण पेपर त्यांनी कंडक्ट केलेले आहे. पण बाकी वेळ हा आपल्याला पुरेपूर मिळणार आहे याच्यानंतर एकोणीस तारखेनंतर, की एकोणीस तारखेनंतर आपलं वरिष्ठ आदिवासी निरीक्षक आसन, वरिष्ठ लिपिक आसन, बाकी जेवढे राहिलेले संशोधन सहाय्यक ह्या पदांचे सर्व पेपर आपले होऊन जातील. मार्च म्हणजे मार्च एंडपर्यंत स सर्व पेपर होऊन जातील. जसं की आता आज समाज कल्याण विभागाचे पण होऊन जातील पेपर तोपर्यंत आणि आदिवासी विकास विभागाचे पण होऊन जातील. त्यामुळं ही एक अपडेट होती तुमच्यासाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि thank you so much.